या महिन्याचा जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे डी बी टी आहे ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते अर्थ अर्थविभागाकडून आम्हाला महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेला आहे त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडूनसुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडूनसुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाऊंटला देत असतो त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत काही या संदर्भामध्ये आम्ही आधीसुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत नाही विरोधकांनी तर सुरुवातीपासून या योजनेवर टीकाच केलेली आहे त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की पंधराशे सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे महायुतीचं सरकार करत आहे असे वेगवेगळे त्यांनी आरोप केलेले आहेत त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा तीन हजार ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनीसुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये ते आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीनं आम्ही त्यांना देणार आहोत